हजारो वर्ष जे दबले गेले, पिचले गेले, सामाजिक दृष्टीने मागास राहिले, त्यांना पुढे आणण्यासाठी हे आरक्षण आहे. हे हा गरीब आणि हा श्रीमंत हा प्रश्न येत नाही. समजा आजचा गरीब आहे एखादा, समजा Maratha समाजाचे एक झाला गरीब आहे, त्याला आरक्षण दिलं, उद्या तो श्रीमंत झाला, मग आरक्षण काढून घ्या. आणि उलटे समजा हा श्रीमंत आहे म्हणून आरक्षण नाही, उद्या तो गरीब झाला, मग त्याला आरक्षण द्यायचं का नाही? अहो, आरक्षण हे आर्थिक स्थितीवर नाही, आरक्षण सामाजिक दृष्ट्या जे मागास राहिलेले आहेत त्यांना वरती आणण्यासाठी. पण ज्याला माहीतच नाही आरक्षण काय म्हणतात ते, काय एकदा म्हणेल हे, एकदा म्हणेल ते, एकदा म्हणेल मराठवाडा, एकदा म्हणेल कु कुणबी, एकदा म्हणेल सगळा महाराष्ट्र, एकदा म्हणेल इथंच इथं एकदम तिथंच, आता म्हणेल सगळे सोयरे. अरे सगळे सोयरे ते कुठून आणलं नवीन? मगाशी सगळ्यांनी सांगितलं, आपण वडिलांचं नाव लावतो की नाही आडनाव? वडिलांचं नाव लावतो. भारतामध्ये वडिलांच्या पितृसत्ता काय आपली पद्धती. हा म्हणतो सगळे आणि सोयरे त्यांना पण द्या. मी चार माझी ॲडव्होकेट जनरलला विचारलं, चार चार आणि एक चीफ जस्टिस हायकोर्टाचे, त्या सगळ्यांचं लेखी घेतलं, हे घ्या, हे असंच आहे काय. त्यांनी सांगितलं हे शक्यच नाही. हे जर केलं तर एखादा ब्राह्मण समाजाच्या बांधवाला वाटलं की ओबीसी मध्ये आरक्षण, तर तो सुद्धा घेईल म्हणे. असं आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना देणं शक्य नाही. द्यायच्या असेल आठ लाख आम्ही हरकती घेतलाय, त्या सगळ्यांची जी आहे सुनावणी करा, करा सुनावणी त्यांची, मी घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे काय चाललेलं आहे? सगळ्यांनीच खरं म्हणजे जे आहे हे त्यांची जी सगळ्या पक्षांची भूमिका आहे ते स्पष्ट केली पाहिजे. आहे ते सुद्धा फिरतायत काय आमच्या नावाने शंख फुटतायत. आम्ही शांत आहोत, कायद्याप्रमाणे चालणार आहोत. उगीच उठ सूट उठ सूट वाटेल ते बोलणार नाही. मी हेही बोलणार नाही की सगळा Maratha समाज वाईट आहे, सगळ्यांना वाईट टाका, नाही. पण जो जो ओबीसीच्या जीवावर उठला त्याला मात्र तुम्ही अजिबात सोडू नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं.
अनेक Maratha आहेत नेते, ते एक तर शांत आहेत किंवा आपल्या बाजूने बोलतायत, आहेत, सगळ्यांच्या विरुद्ध मी नाही. आणि आपण सुद्धा एकीनं राहिलं पाहिजे. हा जो ही जी रॅली निघाली एल्गा, हा एकीने राहिला. आणि त्यांना सांगतो मी, तुमसे रोका न जाएगा हमारा काफिला, हमने ये भीड़ नहीं, लोगों के दिल जीते हैं, लोगों के दिल जीते हैं. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो.